ज्यांच्या कुशीमध्ये स्वराज्याची बीजे रुजली आणि वाढली अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची येत्या बारा जानेवारीला जयंती. विश्वामधील उच्च पराकोटीच्या मातृत्वाचं उदाहरण म्हणून जिजाऊंकडे पाहिलं जातं. शहाजी पुत्र शिवरायांना स्वराज्याच्या निर्मितीमध्ये अडथळे निर्माण करणारी जी लोक होती त्यांच्या विरोधामध्ये लढण्याचं धैर्य मिळालं ते जिजाऊंच्या संस्कारांमुळे. सिंदखेड राजा येथील लखोजीराजे जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ला जिजाऊंचा जन्म झाला. बालवयामध्ये जिजाऊंवर चांगल्या प्रतीचे संस्कार केले गेले. जिजाऊंच्या कानावर त्यांच्या पित्याच्या पराक्रमाचे पोवाडे पडत होते. तशीच वाढत्या वयाबरोबर पारतंत्र्याची जाणीव सुद्धा वाढत होती. जिजाऊंच्या मनामध्ये पारतंत्र्याबद्दल आणि गुलामीबद्दल चीड निर्माण झाली होती. ज्या वयामध्ये बाहुलीसोबत खेळायचं, लुटुपुटूचा संसार मांडायचा, त्या वयामध्ये जिजाऊंनी तलवारीची मूठ आवळली. आपल्या पित्याकडे लष्करी प्रशिक्षणाची मागणी धरली. एवढंच नाही तर तलवार चालवणे, दांडपट्टा चालवणे, घोड्यावर बसणे यासारखं शिक्षण सुद्धा पूर्ण करून घेतलं. माता म्हाळसाबाईंनी त्यांना शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या आणि एक संस्कारक्षम जिजाऊ घडवल्या. पुढे जिजाऊंचा विवाह शहाजीराजांसोबत झाला. शहाजीराजांच्या प्रेरणेमुळं जिजाऊंच्या मनामध्ये जी पारतंत्र्याची आणि गुलामीची चीड होती ती वाढीस लागली. या पारतंत्र्याची आणि गुलामीची बीज उखडून टाकून इथल्या रयतेला सन्मानानं जगवणारं स्वराज्य जिजाऊंच्या मनामध्ये अमूर्त स्वरूपामध्ये निर्माण होऊ लागलं. परंतु याला मूर्त स्वरूप येणार कसं? जिजाऊंच्या मनामध्ये घालमेल सुरू झाली. हे सगळं संपलं पाहिजे, हे थांबवलं पाहिजे आणि इथली रयत सुखी झाली पाहिजे, समाधानी झाली पाहिजे. पण या रयतेला कोण सुखी करणार, कोण समाधानी करणार? माझ्या पोटी एक असा पुत्र जन्माला यावा की जो इथल्या रयतेचं राज्य स्थापन करल आणि इथल्या रयतेला सुखी करल, अशी जिजाऊंची मनोमन इच्छा होती. जिजाऊंच्या पोटी अंकुर रुजला आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला जिजाऊंनी शिवसूर्याला जन्म दिला. आपल्या मुलावर चांगल्या प्रतीचे संस्कार केले, योग्य प्रशिक्षण दिलं आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी त्याला सज्ज केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, ज्या स्वराज्याचं नाव जगामध्ये आहे. स्वराज्य निर्माण करत असताना अनेक महत्वपूर्ण निर्णय घेत असताना शिवाजी महाराज जिजाऊंसोबत चर्चा करत, सल्ला मसलत करत आणि मग निर्णय घेत असत. जिजाऊंनी शिवरायांवर उच्च प्रतीचे संस्कार तर केलेच होते, परंतु शिवरायांच्या पाठीशी स्वराज्य निर्मितीमध्ये जिजाऊ खंबीरपणे उभ्या होत्या. जिजाऊ एक आदर्श माता बनल्या. जगासमोर आदर्श मातृत्व कसं असावं याचं उदाहरण जिजाऊंनी दाखवून दिलं. आज आमच्या महिला बाकड कथा वाचताना पाहायला मिळतात, संस्कारहीन मालिका बघण्यामध्ये रमून गेलेल्या पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं जर त्यांना आज कशाची गरज असेल तर ती जिजाऊ चरित्राची गरज आहे. आजच्या महिलांना जिजाऊ चरित्र समजलं तर त्या खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांच्या विचारांची पिढी निर्माण करू शकते.
जाता जाता फक्त एकच सांगेल, आणायचं असेल पुन्हा स्वराज्य तर हर हर महादेव म्हणा. आणायचं असेल पुन्हा स्वराज्य तर हर हर महादेव म्हणा. घडवायचं असेल पुन्हा शिवबा तर आधी जिजाऊ बना, आधी जिजाऊ बना, आधी जिजाऊ बना. धन्यवाद.